शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्हा संघटना आणि विविध जन आघाड्यांचा संयुक्त मेळावा अलिबागच्या पेझारी गावात संपन्न झाला. या मेळाव्यानिमित्त जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य रॅली काढण्यात आली. लाल बावटे की जय, शेतकरी कामगार पक्षाचा विजय असो अशा घोषणा देत परिसर दणाणून गेला. यावेळी जयंत पाटील बोलताना म्हणाले, पक्षाने अनेक ठेकेदार घडवले, मात्र ठेकेदार कधीच राजकारण करू शकत नाहीत. त्यांनी नाव न घेता पंडित पाटलांना टोला लगावला. तसेच भाजप हा आपला पक्ष नाही, भाजपमध्ये गेलेला दुसऱ्या दिवशी शुद्ध होतो असे म्हणत त्यांनी भाजपवरही जोरदार टीका केली. या मेळाव्याला जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते मोठ्या उत्साहात उपस्थित होते.
आपण पण ठेकेदार बरेच बनवले का नाही? अरे ठेकेदार आपण बनवले की नाही आपण? अरे अरे नाही नाही जाऊन द्या, ठेकेदार कधी राजकारण करू शकत नाही. हे तात्पुरतं राजकारण आहे. हे वैचारिक ही जी ताकद आहे आज तुमची, दोन दिवसामध्ये या ठिकाणी आज दहा हजार लोक आपले आले, ही खरी आपली ताकद आहे. ही कधी काय तुम्हाला आणायला पैसे दिलेत आम्ही? तुम्हाला ना गाडी दिली का? तुम्ही स्वतःहून स्वतः आलेले आहे आणि ही खरी ताकद आहे, हा विचाराची ताकद आहे. भाजप भाजप आपला पक्ष नाही. एक दिवसामध्ये एक तत्व आणि साधन सुतीच्या गोष्टी सांगणारे भाजपवाले एका दिवसात शुद्ध करतात, एका दिवसामध्ये केसेस भरतात, ईडी लावतात आणि दुसऱ्या दिवशी परत ते त्यांच्या पक्षात गेले तर शुद्ध होतात. हे लोकांना समजून सांगितलं पाहिजे. दुसऱ्या दिवसात ते शुद्ध होतात. त्यांना वाटते जनता आम्ही फसू शकतो. हे युद्ध पण चाललंय, मला किती वेळ बोलायला मिळेल मला माहिती नाहीये, पण याच्यावर आपल्याला बोलावं लागेल. काम पन्नास वर्षांना पहिल्यांदा केलेलं आहे की विविध क्षेत्रातल्या ज्या आघाड्या आहेत जनतेचे दैनंदिन प्रश्न सोडवण्यासाठी जनआघाडी आहे. मार्क्सवादामध्ये आमच्या प्रामुख्याने जो गाभा आहे त्या प्रभावी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. या आघाड्यांमध्ये नव्वद टक्के तरुणांना आणि नवीन लोकांना संधी दिलेली आहे, महिलांना पण दिलेले आहेत. पहिल्यांदा महिला सरचिटणीस म्हणून पहिल्यांदा जिल्हा चिटणीसवर येते कुठे येते? आणि सगळ्या तालुका चिटणीसावर महिलांना आम्ही सरचिटणीस केलेले आहेत. एक वेगळं काम राज्याच्या आमच्या महिला आघाडीच्या ज्या आघाडी अध्यक्ष आहेत मानसी म्हात्रे, त्यांनी सातत्याने पक्षाच्या प्लॅटफॉर्मवर ही मागणी केली. ती रायगडपासून सुरू होते आणि सात जूनपासून मी महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यामध्ये माझा दौरा आणि माझ्या चिटणीस माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीनं मी या दौरा सुरू करतो आहे. मला वाटतं जिल्ह्यामध्ये प्रभावीपणे विविध आघाड्यावर काम करणारे प्रभावी आणि राजकीय दृष्ट्या असलेले प्रबळ कार्यकर्ते देण्याची संधी, जनतेसमोर आणण्याची संधी शेका पक्षाने आज दिलेली आहे. मला वाटतं याच्यामुळे पक्षाच्या विविध क्षेत्रामध्ये आणि विविध आघाड्यांमध्ये वेगळी बळकटी येईल, नवं चैतन्य येईल आणि जो प्रचंड असा प्रतिसाद आज रायगड जिल्ह्यातल्या संपूर्ण कार्यकर्त्यांनी आज मेळाव्याला दिला आणि पाऊस पडत असताना सुद्धा बहुसंख्यक लोक आलेत, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. आणि मी तुम्हाला सांगतो, या जिल्ह्यातल्या आमदारक्या असो, खासदारक्या असो नसो, सत्ता असो नसो, पण जनतेची बांधिलकी घेऊन जनतेच्या हितासाठी आणि त्याचं कोण शोषण करत असेल, त्यांच्यावर कोण अन्याय करत असेल, त्याच्या बाजूने उभं राहण्याचं काम माझे हजारो कार्यकर्ते या ठिकाणी करतील. आणि मला अत्यंत अभिमान वाटतो, आज आमच्या पडत्या काळात आज आम्ही संपलो असं म्हणता म्हणताना आज माझ्या कार्यकर्त्यांनी त्यांना चांगली चक्राप दिली असं मला वाटतं.
रायगड जिल्हा स्वराज्य संस्थामध्ये शेतकरी कामगार पक्षाबरोबर राष्ट्रवादी असण्याची शक्यता आहे का? कसं बघता?
आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहोत, आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहोत. महाविकास आघाडी जो निर्णय घेईल त्याच्याबरोबर आम्ही राहणार आहोत आणि रायगड जिल्ह्यात महाविकास आघाडी ही एक संघ आणि भक्कम राहणार आहे.
भाई, क्या कहेंगे किसान?
मागील काही दिवसात बंड.
चर्चाच करत नाही, त्याचं उत्तर लोकांनी दिलेली आहे, मी त्याला काही महत्त्व देत नाही. बंडखोरी हे पक्षामध्ये स्थापनेपासून सुरू आहे, त्याच्यामध्ये काय फरक नाही. पण मला वाटतं आज माझ्या खारेपाटाने आणि या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा प्रतिसाद दिला, हे त्यांना चोख उत्तर या ठिकाणी आहे असं मला वाटतं. लाडकी बहीण फेल होणार होती, ती खोटी योजना आहे. आज पण ते खोटं बोलतात. लाडकी बहीण बहीणच्या वजा प्रोव्हिजन करत नाही. किती प्रोव्हिजन जर त्यांना ठेवायची असती तर बजेटमध्ये तरतूद करायला पाहिजे होती, ती तरतूद अपुरी आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हे फसवं सगळं. लाडकी बहीण नाही, कर्जमाफी पण केली नाही. कर्जमाफी आम्हाला दाखवली तुम्ही टी व्हीवर की पुढल्या निवडणुका झाल्याबरोबर, शपथ घेतल्याबरोबर सर्व शेतकऱ्यांचं.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.